नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजपासून आपण सी टी ई टीसाठी एक लेक्चर सिरीज सुरू करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा बाल विकास, बाल विकासामध्ये वाढ आणि विकास ह्या दोन गोष्टी बघणार आहोत. बघा बाल विकासाची ओळख. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की बालकाचा विकास हा कसा होत असतो, बरोबर ना. तर जन्मपूर्व अवस्थेपासनं किशोर अवस्थेपर्यंत बालकाचा विकास कसा होतो ते आपल्याला बघायचं आहे. बघा, जन्मापासून वय वर्ष एकोणावीसपर्यंत मानवामध्ये बदल कसे होत जातात, परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी कशी येते यावर बालविकासाच्या अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित केले जाते. आता बालविकासाच्या अभ्यासामध्ये कशावरती लक्ष केंद्रित केलं जातं, तर मानवामध्ये बदल कसे होत जातात, यालाच मानव विकास असं सुद्धा म्हणतात. मानव विकास ही एक अभ्यासाची शाखा आहे आणि ह्या मानव विकासाचाच भाग आहे बालविकास. आलं लक्षात. मानव विकासामध्येच कसला अभ्यास केला जातो, बालविकास. आणि बालविकासामध्ये कसला अभ्यास केला जातो की जो बालक आहे त्याच्या जन्मापासून तर त्याचं वय एकोणावीस वर्ष होईपर्यंत त्याच्यामध्ये बदल कसे होत जातात, त्याच्यामध्ये परिपक्वता कशी येते, त्याच्यामध्ये मॅच्युरिटी कशी येते, या गोष्टींचा अभ्यास बालविकासामध्ये केला जातो. बघा, वाढ विकास प्रक्रियेत बालकाची पालकांवरील परावलंबनाकडून स्वावलंबनाकडे प्रगती होत जाते. आता वाढ आणि विकास ही जी काही प्रक्रिया असते या प्रक्रियेमध्ये काय होतं, जसजसं जे बाळ आहे, बालक वाढत जातो, जसजसं त्याचा विकास होत जातो तस तसा तो स्वावलंबी बनत जातो. अगोदरच्या काळामध्ये, सुरुवातीच्या काळामध्ये तो पालकांवरती इतरांवरती अवलंबून असतो, परावलंबी असतो. पण जसजशी त्याची वाढ होते, जसजसा त्याचा विकास होतो तस तसा तो स्वावलंबी बनत जातो. बघा, पुढे दिलेला आहे प्रसूतीपूर्व काळातील बाळाचे आयुष्य कसे असते, त्या काळात मातेच्या बाबतीत कोणते प्रसंग घडतात याचा परिणाम बालकाच्या विकासावर होतो. आता हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. बघा, तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं की बालकाच्या विकासावरती परिणाम करणारे घटक, तर या ठिकाणी तुम्हाला पहिला घटक मिळाला की प्रसूतीपूर्व काळामध्ये बाळाचं आयुष्य कसं होतं, त्या काळामध्ये त्याची जी काही आई होती, माता होती, तिच्या बाबतीत कोणते प्रसंग घडले याचा जो परिणाम आहे तो बालकाच्या विकासावरती होत असतो. दुसरा घटक आहे अनुवंशिक म्हणजे अनुवांशिकता, हा दुसरा घटक आहे ज्याचा बालकाच्या विकासावरती परिणाम होतो. बघा, तसेच अनुवांशिक घटकांचाही, अनुवांशिक घटक म्हणजे कुठले घटक जे पालकांकडून त्या बाळाला मिळतात, त्यांना आपण अनुवांशिक घटक असं म्हणतो. या अनुवांशिक घटकांचा सुद्धा बालकाच्या विकासावरती लक्षणीय लक्षणीय म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रभाव होत असतो. बालकाच्या विकासावर आणि अध्ययन क्षमतेवर वातावरणातील घटकांचाही परिणाम होत असतो. आता ज्या प्रकारचं वातावरण, ज्या प्रकारचा सभोवताल, ज्या प्रकारचा परिसर त्या बालकाला मिळतो त्या प्रकारचा परिणाम किंवा त्या प्रकारे तो बालक घडत जातो. म्हणजे परिसर किंवा सभोवताल किंवा वातावरण हा तिसरा घटक आहे ज्याचा बालकाच्या विकासावरती परिणाम होत असतो. अशा प्रकारे बघा आपण तीन घटक बघितले की ज्याचा परिणाम बालकाच्या विकासावरती होत असतो. सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो आहे अनुवंश, म्हणजे जे घटक, ज्या गोष्टी पालकांकडनं त्या बाळाला मिळतात त्याचा परिणाम त्याच्या विकासावरती होतो. दुसरं म्हणजे परिसर, त्याच्या आजूबाजूचा परिसर, सभोवताल याचा सुद्धा परिणाम बालकाच्या विकासावरती होत असतो. आणि तिसरं म्हणजे बालकाची जी माता आहे, तर जेव्हा बालक हे गर्भामध्ये होतो त्यावेळेस ह्या मातेची परिस्थिती कशी होती, हां तिची स्थिती कशी होती, म्हणजे प्रसूतीपूर्व काळामध्ये बालकाशी संबंधित ज्या गोष्टी आहे, मातेचं आरोग्य कसं होतं जेव्हा ते बालक गर्भामध्ये होतं त्याचासुद्धा परिणाम हा बाल विकासावरती होत असतो. ते तीन महत्त्वाचे घटक जे बालकाच्या विकासावरती परिणाम करतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, कारण की परीक्षेम परीक्षेमध्ये हमखास याच्यावरती एक तरी प्रश्न विचारला जातो. फक्त मग हे तीनच घटक आहे का की जे बालकाच्या विकासावरती परिणाम करतात, तर नाही, अजूनसुद्धा काही घटक आहेत जे आपण पुढे बघणार आहोत जे बालकाच्या विकासावरती त्या ठिकाणी परिणाम करतात. त्याच्यानंतर आता आपण पुढे बघूया. बघा बाल विकासात कशाचा समावेश असतो. आता आपण बाल विकास बघतोय, तर बाल विकासामध्ये कुठल्या कुठल्या घटकांचा समावेश असतो, बालकाचा विकास होत असताना कुठल्या कुठल्या घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. बघा आयुष्य चक्राच्या कालावधीमध्ये बालक सर्व विकासांसहित अनेक कौशल्यांमध्ये निपुण होते. काय होतं, आयुष्याचं चक्र सुरू होतं. एकदा का बालकाचा जन्म झाला तर प्रत्येक सेकंद प्रत्येक सेकंद तो मृत्यूकडे काय करत असतो, वाटचाल करत असतो. फक्त बालक नाही तर आपण सगळे वाढत असतो, आपल्यामध्ये सातत्याने बदल घडत असतो. मग हे जे आयुष्यचक्र आहे या आयुष्यचक्राच्या कालावधीमध्ये बालकाचा विकास होत जातो आणि हा विकास होत असतानाच बालक अनेक कौशल्य जे आहेत, सूक्ष्म कौशल्य, स्थायू कौशल्य, ही प्राप्त करतो आणि त्या कौशल्यांमध्ये तो निपुणसुद्धा होत असतो, एक्सपर्टसुद्धा होत असतो. बघा, दोन गोष्टी घडत असतात. आयुष्यचक्राला जेव्हा सुरुवात होते तेव्हा बालकाचा विकास होत असतो आणि बालक काही कौशल्य त्या ठिकाणी संपादित करत असतो. मग बालविकासामध्ये कशा कशाचा समावेश होतो? तर बघा, बालविकासामध्ये या सहा घटकांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये पहिला घटक आहे शारीरिक घटक. बघा, शरीराच्या विविध अवयवांचा विकास. जर बालकाच्या शरीराच्या विविध अवयवांचा विकास चांगला झाला तर बालकाचा विकास सुद्धा चांगला होणार आहे. त्याच्यानंतर बघा, कारक कौशल्य, सूक्ष्मकारक कौशल्य आणि स्थूलकारक कौशल्य ही काय असतात ते आपण पुढचे जे काही येणारे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. <clears throat> कारक कौशल्य जे आपल्या हात पाय वगैरे हालचाल त्याच्याशी संबंधित असतात. त्याच्यानंतर पुढे बघा, पंचेंद्रिय, पंचेंद्रियांद्वारे घेतलेल्या माहितीची नोंद घेणे. बघा, हा जो बालक आहे त्याची जर पंचेंद्रिय कार्यक्षम असतील, सक्षम असतील, त्याचे डोळे, त्याच्यानंतर नाक, कान वगैरे हे जर सगळे कार्यक्षम असतील तर तो काय करू शकतो, माहितीची नोंद करू शकतो, माहितीची नोंद घेऊ शकतो. मग ही जी सगळी जर पंचेंद्रिय चांगली असतील तर काय होणार आहे, बालकाचा विकास हा चांगल्या प्रकारे होणार आहे. पुढचा घटक आहे बघा, बोधात्मक घटक. बोधात्मक घटकामध्ये काय येतं तर त्या बालकाची अध्ययन क्षमता, त्या बालकाची समस्या सोडवणे आणि समस्या निराकरण करण्याची क्षमता. जर एखाद्या बालकामध्ये समस्या सोडवण्याची, निराकरण करण्याची क्षमता असेल, त्याच्यामध्ये अध्ययन क्षमता चांगली असेल तर त्या बालकाचा विकास हा निश्चितच चांगला होतो. जर बालकाचा विकास होत नसेल तर मग ह्या सहा घटकापैकी कुठल्या तरी एका घटकामध्ये तो कमजोर आहे असं आपण समजू शकतो. पुढे बघा, वाचा व भाषण. तो जर बालक, त्या बालकाला जर भाषा समजत असेल, त्याला भाषा वापर वापरता येत असेल, भाषेचं वाचन करता येत असेल, संप्रेषण करता येत असेल, त्याला संवाद साधता येत असेल, त्याला स्वतःचे विचार मांडता येत असतील तर अशा वेळेस त्या बालकाचा विकास निश्चितच जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात होणार आहे. सहावा घटक आहे भावना व सामाजिक आंतरक्रिया. ते जर बालक इतरांबरोबर आंतरक्रिया करू शकत असेल, स्वव्यवस्थापन करू शक शकत असेल, त्याच्या भावनांचं तो जर व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करू शकत असेल तर निश्चितच त्याचा विकास हा चांगल्या रीतीने होणार आहे. त्याच्यानंतर बघा, पुढे आपण बघूया. बघा, बाल विकासाचा अर्थ, व्याख्या, उद्दिष्टे आणि व्याप्ती. या ठिकाणी बालविकासाचा अर्थ आपण समजून घेऊ, त्याची व्याख्या, बालविकासाचे उद्दिष्ट आणि व्याप्ती. बघा, बालविकासाचा अर्थ आणि व्याख्या. मानवी वाढ व विकास ही सातत्यपूर्ण व गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. बघा, वाढ आणि विकास याचा अभ्यास आपण बालविकासामध्ये करतो. तर वाढ आणि विकास हे कसे आहेत, सातत्यपूर्ण आहेत. आता वरती आपण बघितलं की वाढ आपण बघा अठरा एकोणावीस वर्षापर्यंत ते आपली शरीराची वाढ किती झाली त्याचा आपण विचार करत असतो. पण जो विकास आहे हा विकास सातत्यपूर्ण असतो. वाढ ही सातत्यपूर्ण नसते, ठराविक वयानंतर वाढ आपली थांबते. पण जो विकास आहे तो गर्भधारणेपासनं तर मृत्यूपर्यंत आयुष्यभर आपला विकास चालत असतो. दररोज आपला विकास होत असतो, दररोज आपण काही ना काही नवीन गोष्टी त्या ठिकाणी शिकत असतो. बघा, व्यक्तीमध्ये प्रसूतीपूर्व काळापासून वृद्धावस्थेपर्यंत सातत्याने बदल होतात. प्रसूतीपूर्व काळापासून पहिल्या महिन्यात तो ते कसं असेल, नवव्या महिन्यात कसा असेल, बरोबर ना. पहिला महिना आणि नववा महिना प्रसूतीपूर्व काळ याच्यात आपण बघतो की त्या बाळाचं जे काही शरीर असेल त्याच्यामध्ये बदल घडतो. तारुण्य आणि वृद्धावस्थेत, तारुण्यामध्ये तो जसा असतो तसा तो वृद्धावस्थेमध्ये नसतो. म्हणजेच काय तर त्याच्या शरीरामध्ये सातत्याने बदल होत असतात. मानव विकास म्हणजेच या बदलांचा शास्त्रीय अभ्यास. वरती आपण बघितलं की मानवी विकासाचाच एक भाग म्हणजे बालविकास. आणि मानवी विकासामध्ये कसला अभ्यास केला जातो तर जे काही बदल घडतायत व्यक्तीमध्ये प्रसूतीपूर्व काळापासून वृद्धावस्थेपर्यंत सातत्याने जे काही बदल घडतायत त्याचा अभ्यास आपण मानव विकासामध्ये करतो. पुढे बघा, लॉरा बर्क यांच्या म्हणण्यानुसार बालविकास हे क्षेत्र मानवाची दृढता आणि गर्भधारणेपासून किशोरावस्थेपर्यंत होत जाणाऱ्या बदलांच्या अभ्यासासंबंधीचे क्षेत्र आहे. बघा, लॉरा बर्क यांच्या मते बालविकास हे काय आहे तर मानवाची दृढता आणि गर्भधारणेपासून यांनी काय म्हटले किशोरावस्थेपर्यंत होत जाणारे बदल यांचा अभ्यास म्हणजे काय तर मानव विकास किंवा बालविकास. बालविकास बघा, त्या काय म्हणतात बालविकास म्हणजे काय तर जे काही बदल होत आहेत गर्भधारणेपासून किशोरावस्थेपर्यंत, त्याचप्रमाणे मानवाची दृढता यांचा अभ्यास म्हणजे बालविकास. बघा, बालविकास हा वैकासिक मानसशास्त्राचा भाग आहे किंवा असे म्हणता येईल की आयुष्यभर होत राहणाऱ्या बदलांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानव विकास. मानव विकास तेच बघा, परत परत तेच ते सांगताय. मानव विकास म्हणजे काय तर मानवामध्ये जे काय आयुष्यभर बदल होत राहतात त्याचा अभ्यास म्हणजे मानव विकास. आणि बालविकास हा वैकासिक मानसशास्त्र म्हणजे विकास होत जातो त्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे बालविकास. बघा, मानव विकासाच्या अभ्यासाचा संपूर्ण व विशिष्ट भाग म्हणजेच बालविकास होय. हे मी तुम्हाला सांगितलं होतं की बालविकास हा मानव विकासाचाच एक भाग आहे. मानव विकासाच्या अंतर्गतच आपण बालविकासाचा अभ्यास करतो. बघा, या अभ्यासामध्ये गर्भधारणेपासून किशोरावस्थेपर्यंत होणाऱ्या वाढ आणि विकासाला महत्त्व असते. बघा, very very I M P, very important.
एखादी कॉन्सेप्ट जर परत परत रिपीट होत असेल याचा अर्थ ती खूप महत्त्वाची आहे. परत परत ते काय सांगताय की मानव विकासामध्ये बालविकास हा मानव विकासाचाच भाग आहे आणि बालविकासामध्ये गर्भधारणेपासनं तर किशोर अवस्थेपर्यंत वाढ आणि विकासाचा अभ्यास केला जातो. मग तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, गर्भधारणेपासनं किशोरावस्थेपर्यंत काय केला जातो, वाढ आणि विकासाचा अभ्यास बालविकासामध्ये केला जातो. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया बालविकासाची उद्दिष्टे. बघा, बालविकासाची उद्दिष्टे आयुष्याची पहिली आठ वर्ष पायाभूत असतात, म्हणजे महत्त्वाची असतात. का बरं आयुष्याची पहिली आठ वर्ष महत्त्वाची असतात? कारण की ह्या बघा ह्या आठ वर्षामध्ये बाल्यावस्थेचा काय केला जातो, व्यक्तिमत्वाचा पाया रचला जातो. बाल्य बाल्यावस्थेमध्येच काय होतं, आपल्या व्यक्तिमत्वाचा पाया रचला जातो. आपले दृष्टिकोन, आपले परसेप्शन हे या आठ वर्षामध्ये तयार होत असतात आणि त्याच्यावरनं मग आपलं व्यक्तिमत्व ठरत असतं. यातूनच बालकांचा अभ्यास करण्याची गरज निर्माण झाली. पुढे बालविकास विषयाच्या अभ्यासाची उद्दिष्टे दिली आहेत. बघा या ठिकाणी आपल्याला पहिलं उद्दिष्ट दिलंय कशाचं, तर बालविकास विषयाच्या अभ्यासाचं, बालकांचा सर्वांगीण विकास अभ्यासणे. तर पहिलं उद्दिष्ट काय बालविकासाचं, पहिलं उद्दिष्ट तर बालकाचा सर्वांगीण विकास कसा होतो त्याचा अभ्यास करणं. बघा, बालकाचा विकास कसा होतो हे समजण्यासाठी व माहिती होण्यासाठी अध्ययन करताना बघा, तर आपण जेव्हा अध्ययन करू बालकाचा सर्वांगीण विकास कसा होतो, तर ते अध्ययन करत असताना आपल्याला विद्यार्थी, त्याच्यानंतर विकासाचा नमुना, विकासाची मानके म्हणजे नॉर्म्स, त्याच्यानंतर विकासाचे पैलू, बालकांच्या गरजा आणि बालहक्क हे सर्व मुद्दे लक्षात घ्यावे लागतात. जेव्हा आपण हे सर्व मुद्दे लक्षात घेऊ तेव्हाच आपण काय करू शकू, बालकाचा सर्वांगीण विकासाचा अभ्यास करू शकू. आता हे जे काही वरती इथे मुद्दे दिलेले आहेत ते पुढे आपण काय करणार आहोत, डिटेलमध्ये बघणार आहोत. आता दुसरं उद्दिष्ट दिलंय बघा बालविकासाच्या अभ्यासाचं, ते आहे जन्म ते किशोर अवस्था या वैकासिक अवस्थांशी विद्यार्थी परिचित होणे. विद्यार्थी म्हणजे आपण, आपण अभ्यास करतोय बालविकासाचा, तर आपल्याला काय करावं लागेल, त्या बालकाचा जन्म झाल्यापासून तर किशोरावस्थेपर्यंत ह्या ज्या काही वैकासिक अवस्था आहे, विकासाच्या अवस्था आहे, जन्मापासून तर किशोरावस्थेपर्यंत, तर त्या अवस्थांशी आपल्याला परिचित व्हायचं आहे. ती अवस्था काय असते, त्या अवस्थेची वैशिष्ट्य काय असतात हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. बघा, विद्यार्थ्याला प्रसूतीपूर्व अवस्था, अर्भका अवस्था, पूर्वबाल्य अवस्था आणि इतर वैकासिक अवस्था माहीत होतील. विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्याला या सगळ्या अवस्थांविषयी माहिती होईल. या अवस्थांच्या वैशिष्ट्यांचाही अभ्यास आपण करू. आता तिसरं उद्दिष्ट आहे बघा बालविकासाच्या अभ्यासाचं, की बालकाच्या विकासावर परिणाम करणारे घटक समजणे. I am P आहे. वरती आपण तीन घटक बघितले, की जे काय करतात, बालकाच्या विकासावरती परिणाम करतात. एक म्हणजे प्रसूतीपूर्व काळामध्ये ती जी माता होती तिची स्थिती कशी होती, त्याच्यानंतर दुसरं आपण बघितलं अनुवंश आणि तिसरं आपण बघितलं परिसर किंवा सभोवताल. या तीन गोष्टींचा बालकाच्या विकासावरती परिणाम होत असतो. अजून काही घटक आहे ज्यांचा काय होतो, बालकाच्या विकासावरती परिणाम होतो. बघा, अनुवंशिकता आपण बघित बघितलं आहे, वातावरण बघितलं आहे, तिसरं आहे उद्दीपन, उद्दीपन, चौथं कुटुंब, पाचवं अध्ययन, परिपक्वता, पोषक आहार, विश्रांती, व्यायाम या सगळ्या घटकांचा परिणाम हा बालकाच्या विकासावरती होत असतो. बालकाचं कुटुंब कसं आहे, बालक कशा पद्धतीने अध्ययन करतं, त्याच्यामध्ये परिपक्वता मॅच्युरिटी किती आहे, त्याला पोषक आहार मिळतो की नाही, त्याला पुरेशी विश्रांती मिळते की नाही, व्यायाम तो करतो की नाही, या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा बालकाच्या विकासावरती होत असतो. बघा, असे विविध घटक आणि त्यांचा बालकावर होणारा परिणाम विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्याला समजेल. बालकांचा विकास अधिक समृद्ध करण्यासाठी ही माहिती सर्व प्रौढ व्यक्तींना सुसज्ज बनवेल. बालकाचा विकास जर करायचा असेल तर जे सर्व प्रौढ व्यक्ती आहे त्या सर्व प्रौढ व्यक्तींना ही माहिती हवी की बालकाच्या विकासावरती कुठले कुठले घटक परिणाम करतात. आता पुढे बघा, बाल विकासात प्रौढ व्यक्तींची भूमिका आणि योगदान समजणे. बघा, वयानुसार सुयोग्य विकास घडवण्यासाठी उद्दीपन देणे व त्याला चालना देणे कशा प्रकारे करावे हे समजेल. आता जे प्रौढ व्यक्ती आहे त्यांनी जर बाल विकासाचा अभ्यास केला तर त्यांना समजेल की तो जो काही बालक आहे त्याच्या वयानुसार त्याला आपण कुठलं उद्दीपन दिलं पाहिजे, त्याला काय करायला सांगितलं पाहिजे, त्याला आपण कशासाठी पुश केलं पाहिजे, कुठल्या गोष्टींना आपण त्या त्या वयामध्ये चालना दिली पाहिजे, हे सगळं प्रौढ व्यक्तींना बाल विकासाच्या अभ्यासामधनं समजणार आहे. बघा, बालकाच्या विकासात पालक, शिक्षक, संगोपनकर्ते आणि समाज यांची महत्त्वाची भूमिका असते. शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक गरजा भागवणे हे पालक व शिक्षकांचे कर्तव्य आहे. उद्या आपण शिक्षक होणार आहोत, आपल्याला बालकांच्या ज्या काही गरजा आहेत त्याच्यामध्ये शारीरिक असेल, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक गरजा या आपल्याला काय करायच्या आहे, त्यांच्या पूर्ण करायच्या आहे, हे आपलं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे पालक, संगोपनकर्ते, समाज यांना सुद्धा काय करायचं आहे तर बालकाच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडायची आहे. आणि मग हे सगळं आपल्याला करता यावं यासाठीच आपण काय करतोय, बाल विकास या विषयाचा अभ्यास त्या ठिकाणी करत आहोत. तर हा होता विद्यार्थी मित्रांनो आपल्या व्हिडिओचा पहिला पार्ट. दुसऱ्या पार्टमध्ये आपण इथून पुढे कंटिन्यू करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. Bye bye, take care, have a nice day.